नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शुक्रवारी आहे या वर्षातील मोठी अमावस्या, म्हणजेच की इंग्रजी महिन्यानुसार जे वर्ष चालू होणार आहे, तर आता 2026 चालू होईल. त्यामुळे या अमावस्येचे अत्यंत महत्त्व दिलं जातं. या अमावस्येच्या दिवशी शेतकरी लोक आपापल्या शेतीमध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे ज्या भागामध्ये जशी पद्धतीने ही अमावस्या साजरी केली जाते, तर काही भागांमध्ये आंबील म्हणा किंवा खीर किंवा मग इतर जे पदार्थ आहेत तर ते बनवले जातात आणि मग सगळ्या ज्या भाज्या आहेत तर त्या भाज्या एकत्र मिक्स करून त्याची मग भाजी बनवली जाते. तर मग ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत किंवा आंबील म्हणा, तर हे सगळं एकत्र बनवून सकाळी लवकर मग शेतीमध्ये जातात आणि शेतीमध्ये गेल्यानंतर ज्या सगळ्या शेतीतील जी धरणी माता आहे तर त्यांची पूजा केली जाते. आपल्याला वर्षभर कोणते धनधान्य कमी पडू नये यासाठी मग प्रार्थना केली जाते. तर असा जो हा उत्सव आहे तर या अमावस्येला अशा पद्धतीचं महत्त्व दिलं जातं. तर ही पद्धत जी आहे तर प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी आहे. तर काही ठिकाणी मग जशी पद्धत असेल त्या पद्धतीने मग या अमावस्येचा जो दिवस आहे तर शेतकरी लोक साजरा करत असतात. तर त्याच पद्धतीने आता आपल्याकडे म्हणजेच की आता प्रत्येक भागामध्ये जशी वेगवेगळी पद्धत आहे तशीच मग आपल्याकडे अमावस्येच्या दिवशी काही सेवा उपाय करण्याला पण महत्त्व दिले जाते. आता अमावस्या हा जो दिवस आहे तर बऱ्याच जणांना अमावस्या म्हटलं की भीतीचा दिवस वाटतो, पण मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता अमावस्येच्या दिवशी आपण काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून एवढं महत्त्व अमावस्येला दिलं जातं. त्यामुळे मग तुम्हाला काहीच करणं शक्य नाही झालं तर मग घराच्या उंबरट्यावरती आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील मुलांची, घराची, पतीची प्रगती होते. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपण उंबरट्यावरती ठेवायचं आहे आणि कोणती सेवा करायची आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये अशी व्यक्ती असतात की ते खूप कष्ट करतात किंवा आपल्या घराची कोणत्याही पद्धतीने प्रगती होत नाही. घरामध्ये खूप व्यवसाय करणारे व्यक्ती आहेत किंवा नोकरी करणारे व्यक्ती आहेत, मुलं खूप अभ्यास करतात पण पाहिजे तशी मुलांची पण कोणत्याच क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल तर आपण अमावस्येच्या दिवशी जे पण काय उपाय सेवा करत असतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये कोणत्याही व्यक्तीची जर प्रगती होत नसेल तर घरामध्ये नकारात्मकता निर्माण झाल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात. घरामध्ये काही दोष असतात तर ते दोष दूर होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी म्हणून वास्तुदोष जर असेल तर त्यावेळेस आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायचं आहेत. ती आंब्याची पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
आणि त्या आंब्याचे पानं धुवून घेतल्यानंतर त्या आंब्यांच्या पानांचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. आणि 11 आंब्याचे पानं जे आहेत तर त्यामध्ये एक पांढऱ्या रंगाचं फूल किंवा पिवळ्या रंगाचं फूल तुम्ही अशा मधोमध तोरण बनवायचं आहे. आणि मग ते आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर दरवाजाला लावायचा आहे. ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. घरामध्ये जर काही वास्तुदोष असतील तर ते पण वास्तुदोष दूर होण्यासाठी मदत होत असते. त्याचप्रमाणे 11 आंब्याची पानं वेगळी घ्यायची आहेत आणि ती पण आंब्याची पानं धुवून घ्यायची आहेत. आणि आपल्याकडे जो कलावाचा धागा असतो, जो लाल रंगाचा धागा, तो आपल्याला काय करायचा आहे तर तो धागा आपल्याला जी आपण 11 आंब्याची पानं घेतली आहेत तर त्या 11 आंब्याच्या पानांना तो धागा आपल्याला काय करायचा आहे, तो बांधायचा आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, त्या आंब्याच्या पानांचं पण आपल्याला तशा पद्धतीचं पण तुम्ही म्हणजे ज्याप्रमाणे आपण 11 आंब्यांच्या पानांचं तोरण दरवाजाला बनवलं आहे तशा पद्धतीचं तोरण तुम्ही ह्या कलावाच्या धाग्यामध्ये पण बनवू शकता, जेणेकरून आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे तर या प्रवेशद्वारावरती जर अशा पद्धतीचं तोरण लावलं तर घरामध्ये नकारात्मकता येणार नाही. तर बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येक वेळेस घरातील व्यक्ती जी आहे तर कोणतंही काम करण्यासाठी हाती घेत असेल, ते काम पूर्ण होत नसेल तर घरामध्ये इतर अडचणी निर्माण होत असतील तर एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये काय करायचं आहे, दिवसभर आपल्याला ते जे एक ग्लास भरून पाणी घेतलं आहे तर ते देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेस ते पाणी आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरातील दोष म्हणा किंवा अडचणी, काही रोगराई असेल तर ते सगळे दूर होतात आणि आपल्या घराची मग प्रगती होत असते. तर अशा पद्धतीचे आपण अमावस्येच्या दिवशी जर उपाय केले तर आपल्या घराची प्रगती होते, मुलांची प्रगती होते. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपण आंब्यांच्या पानांचा उपाय केला सकाळी म्हणजेच की दिवसभर, त्याचप्रमाणे आपल्याला एक उंबरठ्यावरती पण वस्तू ठेवायची आहे. तर ती वस्तू तुम्ही सकाळी पण ठेवू शकता. तर सकाळी तुम्ही सकाळी उठल्यानंतर दुपारी 12पर्यंत ही वस्तू ठेवू शकता. जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झालं तर संध्याकाळी तुम्ही 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत ही वस्तू ठेवू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कारण की ही वेळ जी आहे तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ आहे. आता सगळ्यात जास्त म्हणजे शास्त्रामध्ये सांगितलं जातं की कोणताही जो दिवा आहे तर त्या दिव्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं. आपल्या घरामध्ये दिवा लावल्यामुळे घरावर येणारे जे संकटे आहेत तर ते टळत असतात. त्याचप्रमाणे आपण विशेष तिथी असेल, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या, तर या दिवशी जर आपण दिव्याचे काही जर उपाय केले तर ते उपाय आपले म्हणजेच की त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते आणि आपल्या घराची मग प्रगती होत असते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. जर हा उपाय तुम्ही सकाळी करणार असाल तरी पण देवघरात दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी करणार असाल तरी पण संध्याकाळी पण दिवा लावायचा आहे.
धूपदीप लावायचा आहे, घरातील वातावरण प्रसन्न करायचं आहे. देवघरामध्ये आपण जो दिवा लावणार आहे तर तो तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत त्यावेळेस मग दिवा तुम्ही कोणताही घ्यायचा आहे, फक्त तुटलेला दिवा न घेता इतर घरात कोणताही दिवा घेऊ शकता, पण तो स्वच्छ वगैरे चांगला घ्यायचा आहे. त्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला, दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल किंवा मग तुम्ही गाईचं तूप असेल तुमच्याकडे तर तुम्ही गाईचं पण तूप टाकू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला चंदन घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे चंदन नसेल तर मग तुम्ही कुंकू घेतलात तरीही हरकत नाही. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि नंतर मग कुंकवाने स्वास्तिक काढल्यानंतर त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे, जिला आपण हरभरा डाळ असेही म्हणत असतो. आणि नंतर मग काय करायचं आहे, ती डाळ ठेवल्यानंतर, कारण की हरभऱ्याची डाळ जी आहे तर भगवान भोलेनाथाला पण आपण अमावस्येच्या दिवशी म्हणा की हरभरा डाळ जी आहे तर अर्पण करत असतात. तर नंतर आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे. ती चणा डाळ ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात आणि आपल्या ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होत असतात. आणि हा जो दिवा आहे तर तुम्ही सकाळी लावलात किंवा संध्याकाळी जरी लावलात, संध्याकाळी लावलात तर रात्री 12पर्यंत हा दिवा राहिला पाहिजे, एवढं त्या दिव्यामध्ये तेल टाकलं पाहिजे. जरी दिवा विझला तरीही मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता पुन्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि अशी जी ही चणा डाळ आहे तर या डाळीचा दिवा लावल्यामुळे, कारण की या डाळीचा जो रंग आहे तर तो पिवळा आहे, म्हणून घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात. आणि हा दिवा लावल्यानंतर आपल्याला दिव्यामध्ये एक कापूर टाकायचा आहे आणि एक लवंग टाकायची आहे आणि दिव्याला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हात जोडून मग आपल्याला ओम महालक्ष्मी नमः किंवा मग तुम्ही ओम नमः शिवाय असा कोणताही मंत्र म्हणू शकता. घरामध्ये सुखशांती नांदावी अशी प्रार्थना करायचं आहे आणि जी तुमची जर कोणती इच्छा असेल तर त्याबद्दल पण सांगायचं आहे. आणि हा दिवा आपल्याला रात्रभर ठेवायचा आहे. आता घराचा हा दिवा घराचा जो मुख्य उंबरठा आहे तिथून घरातून आपण प्रवेश करत असताना घराच्या उजव्या बाजूला हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तिथून उचलायचा आहे. त्या दिव्यामधील जे पण काही साहित्य राहिलं असेल ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि दिव्याखालची जी चणा डाळ आहे तर ती थोडीशी तुम्ही घरामध्ये वापरू शकता आणि थोडी राहिलेली पक्ष्यांना टाकायची आहे. तर असा जो हा उपाय आहे जो की घराच्या उंबरठ्यावर हा दिवा प्रज्वलित करून असा उपाय आणि सेवा करायची आहे, ज्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. तर तुमच्या घरामध्ये ज्या काही समस्या असतील त्यासाठी मग तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ समजलाच असेल तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.